नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe मराठीमध्ये आज आपण दिवाळी स्पेशल अशी रेसिपी बघणार आहोत. चला तर आता रेसिपी काय आहे ते बघूयात. 1 किलो बेसन पिठाची कुरकुरीत अशी लसूणी शेव, यामध्ये आपण लसणाचे पाणी वापरून लसूणी शेव तयार करणार आहोत. इथे मी लसूण पाकळ्या सोलून घेतल्या आहेत 25 ते 30 आणि ओवा घ्यायचा आहे. आता ओवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हा ओवा आपल्याला मिक्सरला फिरून याची पावडर तयार करून घ्यायची. आता हे आपण पावडर तयार केल्यानंतर चाळून घेऊयात. जिरे घ्यायचेत आपल्याला इथे 2 चमचे. आता हे आपण मिक्सरला फिरून घेऊयात. तर इथे मी जिरे देखील मिक्सरला फिरून घेतलेत. आता ह्या दोन्ही पावडर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे. त्यामध्ये लसूण घालून आपण आता पाणी घालून हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि तयार झालेले पाणी गाळणीने गाळून घेऊयात. तर इथे मी ताटामध्ये ह्या चमच्याने 2 चमचे जिरे पावडर, 1 चमचा ओवा पावडर आणि चवीनुसार मीठ आणि 3 चमचे लाल मिरची पावडर, हळद घ्यायची. आता इथे मी 1 किलो बेसन पीठ घेतले, छान असं बारीक इथे मी दळून आणले. आता इथे मी वजनीप्रमाणे 1 किलो बेसन पीठ घेतले. आता यामध्ये शेव कुरकुरीत होण्यासाठी आपण यामध्ये तांदळाचे पीठ घालूया. तर यात आपण 5 चमचे तांदळाचे पीठ घालूया. तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर नाही वापरले तरी चालेल, असेल तर घाला. आणि याने शेव देखील खूपच छान कुरकुरीत होते, त्याकरिता आपण यामध्ये 5 चमचे तांदळाचे पीठ घातले. आता तुम्ही जर डाळ दळून आणणार असाल तर त्यामध्ये देखील तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घातले, ते दळून आणले तरी चालेल, किंवा अशा पद्धतीचे पीठ असेल घरात ते देखील वापरू शकता. आता आपण ताटामध्ये सर्व मसाले काढले ते यामध्ये घालूया. आता हे सर्व मसाले आपण चमच्याने मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण तेलाचं मोहन वापरणार आहोत. तर आता आपण तेल गरम करायला घेऊयात. तर इथे मी पळीने 4 पळ्या तेल घेतले. तुम्ही ते अर्धी वाटी तेल वापरलं तरी चालेल किंवा अशी छोटी पळी असेल तर 4 पळ्या आपल्याला यामध्ये तेल घालायचे. आता हे तेल आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. आता हे तेल आपण सर्व चमच्याने मिक्स करायचे आहे. आता तेल खूप गरम आहे, त्याकरता इथे आपल्याला चमच्याने सर्व मिक्स करून घेऊयात. ते पिठाला आपल्याला पूर्ण तेल हाताने चोळून घ्यायचे. तेल आपलं छान मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये आपण तयार केलेले लसणाचे पाणी अर्धी वाटी घालूया. आता हे सर्व मिक्स करून यामध्ये थोडे थोडे करून आपण हे पीठ मळून घेऊयात. आता यामध्ये आपण नॉर्मल थंड पाणी घालून हे पीठ मळून घेऊयात. थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचे, म्हणजे पीठ आपलं जास्त पातळ होणार नाही.
पीठ आपल्याला खूप घट्ट मळायचं नाही आणि पातळ देखील मळायचं नाही. आता तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने ते पीठ मळून घेतले. खूप घट्ट नाही आणि पातळ नाही, छान असं सैलसर आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचे. हे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ते मी हे पीठ मळून घेतले. तर अशा पद्धतीने हे पीठ खाली पडते, एवढं पातळ आपल्याला हे पीठ पाहिजे. तयार झालेल्या पिठाची आता आपण शेव तयार करायला घेणार आहोत. तयार झालेले पीठ आपण शेवच्या साच्यामध्ये काढून घेऊयात. गॅसवर इथे मी तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये आपण साच्याने शेव तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला सोऱ्या सर्व बाजूने गोल फिरून घ्यायचा आहे. तेल गरम झालं की ते आपल्याला गॅस हा मध्यम आचेवर करून 2 मिनिटे उलटसुलट करून ही शेव आपण तळून घेऊयात. आता शेव तळायला खूप वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटे उलटसुलट करून आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे. 1 मिनिट झाला आहे. आता आपण शेव उलट करून खालच्या बाजून देखील छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. 2 मिनिटे झालेत, इथे आपली शेव छान अशी तळल्या गेली आणि कलर देखील खूपच छान आलाय. आता आपण तयार केलेली शेव एका डिशमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने ते मी 1 किलोची शेव तयार करून घेतली. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. खूपच छान कुरकुरीत अशी आपली शेव तयार झाली. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.